कोकणामध्ये सध्या सगळ्यात जास्त चर्चा जर कुठल्या घटनेची असेल तर ती आहे माजी आमदार संजय कदम यांच्या पक्षप्रवेशाची. संजय कदम हे सध्या उत्तर जिल्हा रत्नागिरीचे जिल्हाप्रमुख आहेत, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची धुरा त्यांच्या हाती आहे. परंतु परवा त्यांची शिवसेना नेते रामदास कदम यांच्यासोबत भेट झाली आणि सगळी चर्चाच पालटली. ते आता शिवसेनेच्या वाटेवर आहेत अशी चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. संजय कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा निवडणुकीला सामोरे गेले. एक वेळा ते विजयी झाले आणि दोनदा ते पराभूत झाले. तिन्ही वेळेला त्यांना जवळपास 80,000 एवढी मतं मिळाली. संजय कदम यांचा दबदबा सुद्धा त्या भागामध्ये होता. प्रमुख विरोधी पक्ष म्हणून, विरोधी पक्षाचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. आता तेच सत्ताधारी पक्षामध्ये जात आहेत, त्यामुळे साहजिकच या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या विषयाची चर्चा सुरू झाली आहे. संजय कदम का जात आहेत याचं उत्तर मात्र सध्या कोणाला सापडत नाहीये, परंतु यामागे अनेक राजकीय गणितं आहेत असं बोललं जात आहे. भविष्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी घडू शकतात. सध्या राज्यामध्ये डिलिमिटेशनचं काम सुरू आहे, म्हणजे दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाची विभागणी होऊ शकते, याचे 2 तुकडे होऊ शकतात पुढच्या 2029च्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे सुद्धा ही खेळी असू शकते असं म्हटलं जातंय. तुम्हाला माहिती असेल की संजय कदम आणि रामदास कदम यांच्यामधले असलेलं हाडाचं वैर, त्यांचं वैर इतकं टोकाला गेलं की ते एकमेकांच्या विरोधात केसेस करू लागले, एकमेकांवर प्रचंड टीका करू लागले. ते आयुष्यात कधी मित्र होऊ शकतात का यावर पैजा लागू लागल्या. पण आता मात्र ही गोष्ट प्रत्यक्षात घडत आहे. संजय कदम आणि रामदास कदम हे एकत्र भेटले, त्यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि संजय कदम हे शिवसेनेमध्ये येण्यासाठी तयार सुद्धा झाले. आता प्रश्न आहे ते कधी प्रवेश करणार? तारीख ठरली 13 मार्च सकाळी 11 वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार हे निश्चित झालं. मग काय, ही चर्चा संपूर्ण मतदारसंघामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्यांचे जे प्रमुख पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, त्यांचे जे समर्थक होते, त्यांचे खास होते, हे सगळे चिडले. त्यांच्यावर राजकीय दबाव आणण्याचे प्रयत्न होऊ लागले. सध्या ते या सगळ्या कार्यकर्त्यांना, या सगळ्या समर्थकांना समजावण्याच्या भूमिकेत आहेत.
आता 13 मार्च 2025 ही तारीख अनिश्चित वाटू लागली आहे. कदाचित त्यांचा प्रवेश एक आठवडा पुढे सरकू शकतो, परंतु जी प्रवेशाची चर्चा आहे ती संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. संजय कदम हे हाडाचे वैरी होते आणि ते त्यांच्यासोबत गेलेत. याचा अर्थ हाच होतो की राजकारणामध्ये कुणीही कायमचा मित्र नसतो, कुणीही कायमचा शत्रू नसतो. अनेक घडामोडी यामागे घडत आहेत. आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वीच दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेने जवळपास 14 नगरसेवकांचा एक गट केला आणि रामदास कदम आणि योगेश कदम यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेशसुद्धा झाला. म्हणजे काय, दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेला विरोधक नाहीत, खेडमध्ये विरोधक नाहीत, त्याबरोबरच मंडणगडमध्ये 50-50 अशी सिच्युएशन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो निर्माण झाला आहे की पुढच्या काळामध्ये योगेश कदम यांचा विरोधक कोण, तर सध्या तरी कुठलाही चेहरा दिसत नाहीये. संजय कदम जर या ठिकाणी आले तर त्यांची ताकद प्रचंड वाढणार आहे आणि राजकारणामध्ये हेच साधायचं असतं, ह्या दोन्ही नेत्यांनी दाखवून दिलं आहे. दापोली नगरपंचायतीमध्ये सुद्धा असंच घडलं. खालिद रखांगे जे कट्टर विरोधक मानले जात होते ते शिवसेनेमध्ये येतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. तेही रामदास कदम आणि योगेश कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत दाखल झाले. त्यांचे आणि संजय कदम यांचे अतिशय चांगले संबंध होते, हे गेल्या काही वर्षांमध्ये आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना मुंबईमध्ये घेऊन जाण्यामध्ये खालिद रखांगे यांची सुद्धा भूमिका असू शकते. त्याबरोबरच राजन साळवी आणि संजय कदम यांचे देखील अतिशय चांगले संबंध आहेत. याबद्दलचेही कनेक्शन या भेटीमागे असू शकतात. एकंदरीतच का सगळे नेते शिवसेनेमध्ये जात आहेत हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर असं आहे की राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत, ज्यांच्या ताब्यात सध्या शिवसेना पक्ष आहे, धनुष्यबाण चिन्ह आहे, ते असा विचार करत आहेत की कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि तो पुन्हा एकदा शिवसेनेकडेच राहिला पाहिजे. भले उद्धव ठाकरे यांची शिवसेना जरी असली तरी धनुष्यबाण ज्या पक्षाकडे आहे त्या पक्षाकडेच सगळी ताकद असली पाहिजे. कोकणामध्ये भाजपला त्यांना एक प्रकारे टक्कर द्यायची आहे, असंच या सगळ्या घडामोडींवरून, या सगळ्या गणितांवरून दिसतं आहे. भविष्यात आणखी काय काय घडामोडी घडतात याकडे आमचं लक्ष राहणार आहे. तुम्ही my Konkan पाहत राहा. सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला my कोकणवर पाहता येणार आहे.